तर मित्रांनो, आज आपण तुम्हाला एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने मटणाचा रस्सा कसा करायला शिकवणार आहे. मग पहिल्यांदा आपण मस्तपैकी मटण घ्यायचं एका टोपल्यात आणि मस्तपैकी धुवून घ्यायचं हो. ते धुवून झालं आपलं कांदा आणि टोमॅटो चिराय घ्यायचं हो, आपल्याला लागणार तेवढं. मग आता मसाला बनवायला आपल्याला लसूण जरासं लागणार, आलं जरासं लागणार, खोबरं जरासं लागणार, जिरं जरासं आणि कोथिंबीर जराशी लागणार आहे.
मग
सगळं आपण मिक्सरच्या भांड्यात ओतून घ्यायचं मस्तपैकी आणि भरारा फिरवून घ्यायचं. बघा कसं आहे, आपण यात बाहेरचा एक पण मसाला वापरायचा नाही, त्याच्यामुळे टॉप लेवलचं करायचं आहे. मग ते झालं एका पातेल्यात मस्तपैकी ऑइल ओतून घ्यायचं हो. मग आपलं तेल तापल्यावर मस्तपैकी त्यात कांदा, टोमॅटो, मटण बिटन सगळं टाकून घ्यायचं मस्त. मग आपल्या चवीनुसार जरासं मीठ टाकून घ्यायचं आणि जरा हळद टाकायची हो मिठाचं पाणी करायला.
की.
मग मीठ बीट टाकून दिलं मस्तपैकी त्यात पाणी टाकायचं हो, ते पण गरम टाकायचं आणि झाकण लावून ठेवायचं हो. मग जरा खाऊन बघायचं शिजलंय काय नाही ते, आणि शिजलं की मग मस्तपैकी आपल्याला सोसल तेवढी चटणी टाकायची बघा. आणि आपण वाटलेला मसाला असतो ते आपल्याला लागेल तेवढा टाकायचा. कसं आहे, आम्ही रश्श्यात थोडा मसाला टाकताव आणि सुकं करणार आहे माहिती आहे, त्याला पण थोडा मसाला ठेवताव. मग आता हे मस्तपैकी हलवून घ्यायचं आणि आपल्याला लागेल तेवढं जरासं पाणी टाकायचं हो रस्सा करायला, नुसता प्यायचा रस्सा. हा हे बघा इथं आपलं थोड्या वेळात मस्तपैकी टॉप लेवलचा रस्सा झालता, त्याच्यामुळे काय विषय नव्हता. मग म्हणलं जर आपण टेस्ट करून बघूया हो, एकदम टॉप लेवलचा लागालतं, त्याच्यामुळे काय विषय नव्हता. मग ते झाल्यावर आपण रश्श्यातलं सगळं मटण बिटन काढून त्याचं कढईत आपण मस्तपैकी सुकं केलं हो, मसाला बिसाला टाकून एकदम टॉप लेवलचं, त्याच्यामुळे काय विषय नव्हता. सगळं जेवण करून झालं आपण सगळ्यांनी मस्तपैकी भाकरी संग कांदा बिंदा टाकून वाढून घेतलं हो.
सगळं
तर मित्रांनो आजच्यासाठी एवढंच. आता आपण मस्तपैकी जेवताव. व्हिडिओ आवडता 100% लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो भेटूया आपण आता पुढच्या व्लॉगमध्ये, काय विषय नाही.
अशा.